या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या संकल्पनेतून व सिन्नर नगर परिषदेच्या पुढाकारातून शहरातील विजयनगर परिसरात साकारण्यात आलेल्या अहिल्याबाई होळकर वारकरी भवनाच्या आवारात भव्य विठ्ठल मंदिराच्या कामाला कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांसह नगर अध्यक्ष किरण ढगळे व नगरसेवक, शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. प्रबोधिनी अर्थात कार्तिकी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते मंदिर कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून कामास प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी युवा नेते उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण ढगळे, जिल्हा परिषद सदस्य निलेश केदार, गटनेते हेमंत वाजे, जगन पाटील भाबड, नगरसेवक शैलेश नाईक, प्रमोद चोथवे, रुपेश मुठे, श्रीकांत जाधव, सोमनाथ पावसे, मंगला शिंदे, नलिनी गाडे यांसह ठाणगावचे नामदेव शिंदे, लक्ष्मण बर्गे आदींसह शिवसेना पदाधिकारी व रहिवासी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
या ठिकाणी भूमिपूजन होऊन गेलेलं होतं, परंतु आज या ठिकाणच्या विठ्ठल मंदिराची मुहूर्तमेढ आज आपल्या सर्वांच्या सोबत झाली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर मंदिराची लांबी रुंदी ही पस्तीस फूट बाय अठ्ठावीस फूट असं स्वरूप राहणार आहे. उंची ही तीस फुटाची असेल. जर फक्त विठ्ठल मंदिर आहे, पण जनसेवक राजाभाऊजी वाजे यांची ही संकल्पना होती की या ठिकाणी आपण जे वारकरी भवन बांधले त्या वारकरी भवनला एक मोठं स्वरूप आलं पाहिजे. या उद्देशाने या ठिकाणी आपण विठ्ठल मंदिराचं नियोजन केलं होतं आणि आज त्या कामाचा शुभारंभ आपल्या सर्वांची साक्षीने होत आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.